माननीय उद्धवसाहेब ठाकरेजींचं मी मनापासून आभार मानतो, आदित्य साहेबांचा आभार मानतो, शिवसैनिकांचा सर्वांचा आभार मानतो, शरद पवार साहेबांचं, काँग्रेसच्या सर्व नेते मंडळींचं, जे शिवसैनिक आहेत आमचे, काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत, राष्ट्रवादीचे, समाजवादीचे आहेत, आपचे कार्यकर्ते आहेत, यांचं सर्वांचं मी मनापासून आभार मानतो आणि मतदार राजाला आभार मानतो का त्यांनी न्याय दिला. आमच्यावरती जे अन्याय झाला, जे दडपशाही करत होते, जे म्हणजे पैशाचा वापर, बळाचा वापर, सत्तेचा वापर, गैरवापर जे माझ्यावर, सर्व आमच्या कार्यकर्त्यांवर जे अमानुषपणे मारणं असेल का कुठल्याही पद्धतीचा अत्याचार करायचा असेल, जे काय करायचं होतं ते सर्व करून बघितलं त्यांनी. पण ईशान्य मुंबईची जनता आणि महाराष्ट्राच्या जनतेने दाखवून दिलंय, कुठल्याही दबावाखाली, कुठल्याही पैशाच्या आमिषाला का कुठल्याही भूलथापांना यावेळी मतदार राजा बळी पडला नाही. त्यांनी जे करायचं तेच केलंय. खूप आमच्यावर अत्याचार झाले आणि खास करून ईशान्य मुंबईमध्ये आम्हाला, आमच्या लोकांना मारलं, आमच्या लोकांवरच केस टाकल्या, आमचे जे प्रमुख लोक होते सर्वांना इलेक्शनमध्ये जेलमध्ये दाबून ठेवलं. वारंवार आमच्यावरच अन्याय करायचे. आम्ही जायचो कंप्लेंट करायला, आम्ही पोलिसांना घेऊन जायचो, आम्ही इलेक्शन कमिशनला घेऊन जायचो आणि गुन्हे आमच्यावरच व्हायचे. आमच्याच लोकांना मारायचे आणि आमच्यावर गुन्हे दाखल करायचे. आणि जे काही म्हणजे मी इलेक्शन, हे पहिलं इलेक्शन नव्हतं माझं, मी अगोदर माझ्या वडिलांचं इलेक्शन बघितलं होतं, आईंचं बघितलं होतं, स्वतः मी 4-5 इलेक्शन लढलेलो आहे. मी अनेक इलेक्शन बघितले होते, पण असं इलेक्शन एवढं घाणेरडा प्रकार राजकारणात आणि इलेक्शनच्या प्रोसेसमध्ये कधीच बघितला नव्हता. जे कुठल्याही किती खालच्या थराला जायचं हे त्यांनी खालचा थर गाठलाय. कसं आहे आता त्यांना म्हणजे माननीय पंतप्रधानांचा मी आभार मानतो का ते माझ्या मतदारसंघात आले. म्हणजे आता तर मी सांगू शकतो की माझा मतदारसंघ आहे, पहिला आमदार खासदार होतो आणि आता परत खासदार झालोय ना. खरं वाटत नाही ना, होऊन देतील असं वाटलं नव्हतं. वाटलं होतं आता डीसीपी साहेब इथे उभे होते, तर वाटलं होतं आता इकडे यायच्या अगोदर त्याने आम्हाला सांगितलं होतं का पोलिसांना आम्ही पुरा अधिकार असतो, गोळ्याही मारू शकतो. तर मला वाटलेलं आता मी निवडून आलोय, आता मला आल्याबरोबर ते माझा काहीतरी एन्काउंटर करतील. माझ्या आपल्या माध्यमातून मी सांगायला सांगतो, हे मुलुंडचे डीसीपी साहेब आहेत, मुलुंड झोनचे, त्यांच्यापासून मला, माझ्या परिवाराला, माझ्या सर्व कार्यकर्त्यांना धोका आहे. मला काय झालं, माझ्या परिवाराला काय झालं का, माझ्या मित्र परिवाराला काय झालं का, माझ्या आमच्या कुठल्याही पक्षाच्या कार्यकर्त्याला काय झालं तर त्याचं रिस्पॉन्सिबल हे डीसीपी, काय नाव साहेबांचं, पुरुषोत्तम कराड साहेब असतील, हे मी आपल्यासमोर सांगतो. कारण त्यांनी एक बीजेपीचा कार्यकर्ता, बीजेपीचा पदाधिकारी असेल असं काम केलेलं आहे. अमानुषपणे आमच्या महिलांना मारलं, म्हणजे अमानुषपणे आमच्या लोकांना मारलं आणि त्यांना जेलमध्ये टाकलं. आम्ही न्याय मागायला गेलो, 4-4 आमदार असून विरोधी पक्ष नेते आले तरी पण काही नाही, त्यांना पाहिजे तेच केलं. आणि वरतून दमदाटी जी चालू आहे ती चालूच आहे, इलेक्शनमध्ये पण, इलेक्शनच्या दिवशी पण. पण आता सत्याचा विजय झालेला आहे, पण आता बघितलेलं आहे काय झालेलं आहे.
संजयजी, पहिल्या दिवसापासूनच तुमचा मतदारसंघ चर्चेत होता. मराठी गुजराती मुद्दा करण्यात आला. हा मराठी माणसाचा विजय आहे. मराठी माणूस तुमच्या बाजूने उभा राहिला या विजयामध्ये.
<laughs> तुम्हाला का वाटतं का नुसतं मराठी माणसानेच मला मत दिलंय? सर्व जाती धर्माच्या लोकांनी मला मत दिलंय. मला मराठी माणसांनी तर भरभरून मत दिलंय, माझ्या मुस्लिम बांधवांनी, महिलांनी भरभरून मत दिलंय, सर्व जाती धर्माच्या लोकांनी मला मत दिलंय. मी आपल्याला पहिलेही सांगितलं होतं, जाती धर्म आम्ही करत नव्हतो, ते करत होते. अगोदर हिंदू मुस्लिम केलं, त्यानंतर पाकिस्तान बांगलादेश केलं, नंतर बोले दगडी मारतोय, नंतर काय काय केलं, माझ्यावरती तर खोटे आरोप केले का बाबा माझा ड्रग्सचा धंदा आहे, माझा गुटख्याचा धंदा आहे, मी मटक्याचा धंदा आहे. त्यांना आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की माझा परिवार चांगला कामधंदा करतो, सक्षम आहे आणि मला ह्या सर्व गोष्टी करायच्या का मला अशा लोकांबरोबर संबंध ठेवायची गरज नाहीये. मी ह्या गोष्टीच्या विरुद्ध आहे सर्व. आणि मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो माझ्या मित्राला, त्यांनी सांगितलं होतं का निवडून आल्यावरती लगेच मी अगोदर हे सर्व धंदे बंद करेल. मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की अगोदर हे धंदे बंद करायचे, पहिला त्यांच्या तोंड बंद केलं पाहिजे. त्यांच्या तोंडात जे मावा आहे, त्या तोंडात जे गुटखा आहे, जे जास्त आता तर काय अगोदर टेन्शन मध्ये खूप खात होते, खूप सिगरेट 40-40 सिगरेट पित होते, दारू एवढी पित होते, हे सर्व शरीराला हानिकारक आहे. हे सर्व आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की बंद करा. हा, आता इलेक्शन झालेलं आहे, आता रिलॅक्स करा, परत दुबईला जा, दुबईला मजा करा. हा, कुठली मजा करतात काय करतात ते मला सांगायची गरज नाहीये. ते एकदा एक ट्रिप मारून आले इलेक्शन नंतर, आता परत जाऊन रिलॅक्स करा तिकडे. दारू पिणं, गुटखा खाणं, सिगरेट पिणं हे हानिकारक आहे. हे बंद म्हणजे सर्व आपलं आपलं सर्व आपलं आपलं आपल्या शरीराबरोबर आपण काय करायचंय ते आपले आपलं अधिकार आहे. पण आपल्या माध्यमातून मी त्यांना सांगू इच्छितो की हे सर्व आता थोडं जरा बंद केलं तर जरा बरं राहील, कारण अजून 6 महिने आमदारकीचे राहिलेले आहेत. मलाही त्यांना त्यांचे काय त्यांनी जे जे स्वप्न लोकांना दाखवलेले आहेत ते स्वप्न पुरे करायचे आहेत, त्यांच्यात त्याची मदत लागेल. 6 महिने उरलेले आहेत त्यांचे, 2-4 महिने काही जे राहिलेले आहेत त्याच्यामध्ये मिळून चांगलं काम करूया.
सर, भेट देणार आहे का? उद्धव ठाकरे यांच्याशी बोलणं झालंय का?
हो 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 त्यांना कंटिन्युअस म्हणजे पहिल्या म्हणजे पोस्टल बॅलेट पासून का जे पहिल्या राऊंड पासून उद्धवजी, आदित्य साहेब, पूर्ण प्रशासन, सेना भवनचं प्रशासन कंटिन्युअस टचमध्ये होतं का किती झालं, काय झालं, कुठे झालं, किती झालं.
मातोश्रीवर आपण
माझ्याच नाही, इथले बाकी कार्यकर्त्यांच्या संपर्कात होते आणि झाल्याबरोबर त्यांनी मला शुभेच्छा दिल्यात आणि आम्ही आता सेना भवनला जाऊन त्यांना भेटायला जाणार.
ईशान्य मुंबईचं स्वप्न होतं की शिवसेनेचा खासदार व्हावा आणि ते तुम्ही पूर्ण केलेलं आहे.
महाविकास आघाडीला ज्या पद्धतीनं यश मिळालंय, महाविकास
पहिलाच शिवसेनेचा खासदार हा ईशान्य मुंबईतून झालेला आहे.
मला मला नेहमी मला अभिमान आहे का मला राष्ट्रवादीमध्ये होतो तेव्हा भांडूपचा आमदार, अगोदर पहिला आमदार भांडूपचा राष्ट्रवादीचा करण्याचा मला मोका मिळाला, शरद पवार साहेबांनी दिलं होतं. परत पहिला खासदार राष्ट्रवादीचा मुंबईतला हा करण्यामध्ये मला यश मिळालं होतं, माझ्या माध्यमातून मिळालं होतं. आता शिवसेनेचा पहिला खासदार ईशान्य मुंबईचा हा, नाहीतर आम्हीच शिवसैनिकच निवडून देत होते त्यांना. मी अगोदर जेव्हा सुरुवात झाली होती इलेक्शनचा तेव्हा सांगितलं होतं, शिवसेनेची ताकद होती, शिवसेना निवडून देत होती. मुंबईत आपण चित्र बघितलं असेल कोण निवडून देत होतं. ते जरा एक चूक झाली, जर आमच्या भूषण पाटलांना अगोदर जरा शेवटच्या घटकेला 8 दिवस होते, 10 दिवस होते तेव्हा तिकीट दिलं, जर त्यांना जर लवकर दिलं असतं तर पियुषभाई पण घरी गेले असते.
महाविकास आघाडीचं ज्या पद्धतीनं यश आहे राज्यात, हे कुठेतरी फोडाफोडीला किंवा ज्या पद्धतीचं राजकारण या 2.5 वर्षात केलं याला खतरा काय?
लोक या सर्व गोष्टीला कंटाळलेले आहेत. लोक बघतात आहे खोटे खोटे थापा, भूल थापा, खोटे आश्वासनं, खोटे हे, किती लोकांच्या भावनांबरोबर खेळणार, किती खोटं बोलणार, किती हे करणार. लोक आता कंटाळलेत ना. किती आता 50 दिवस मागितले होते, 5 वर्ष दिले, परत अजून 5 वर्ष दिले. आता लोकांचं पण काय सहनशक्ती आहे का नाही? आता लोकांची सहनशक्ती संपली होती, मग त्यांनी दाखवून दिलं का बाबा काय लोकांची शक्ती काय, मताची शक्ती काय, दाखवून दिलं. त्यांनी पण खूप प्रयत्न केले नंतरही काय काय करायचं, कसं कसं करायचं, सर्व जे इलेक्शनच्या माध्यमातून सर्व जे करायचं होतं सर्व करून झालं. पुन्हा एकदा दुसरं आपल्याला सांगू इच्छितो का त्यांनी सर्वांना आणून झालं होतं. माननीय पंतप्रधान साहेबांना इथे आणलं, त्यांना रस्त्यावर चालायला लावलं, त्यांना चालून जे घटना झाली होती घाटकोपरला, मृत्यूदेह अजून काढतच होते तिकडे, म्हणजे कसं आहे तिकडे घेऊन गेलं पाहिजे होते, तिकडे त्यांना दाखवलं पाहिजे होतं, तिकडे काहीतरी तर काहीतरी कुठे त्यांना सिंपती मिळाली असती का, काहीतरी वाटलं असतं. बाजूला येतात, मृत्यूदेह काढतात आहे तरी तिकडे जात नाहीये. लोकही बघतात ना काय चाललेलं आहे. माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे माझ्या मित्राला, पुढच्या वेळी जर तिकीट मिळाली, त्यांना जर दिलं तर प्रेसिडेंट ऑफ अमेरिकाला घेऊन या, म्हणजे काहीतरी करू शकतील.
हा, अमेरिकेचे प्रेसिडेंट जर आले असते ना तर बहुतेक काहीतरी करू शकले असे मला असं वाटतंय.
भाजपने 400 पारचा नारा दिला होता, मात्र सध्या तरी 300 पारचा झालेलं नाहीये केंद्रामध्ये पाहिलं तर, आणि कुठेतरी एक हाती सत्ता येत नाहीये भाजपच्या हातात, पाठिंब्याची गरज आहे.
बघा मी गल्लीतला नेता आहे. जरी खासदार असेल, आमदार झालो, खासदार झालो, गल्लीतला नेता आहे मी. या देशाच्या राजकारणात, महाराष्ट्राच्या राजकारणात बघत नाही. मी माझी गल्ली बघतो, माझा मतदारसंघ बघतो, तेवढ्यापुरतं मर्यादित आहे. ते सर्व बघायचं काम मोठ्या लोकांचं आहे, ते बघतील काय करायचंय. मला माझ्या लोकांमध्ये मी जे वादे केलेत का माझ्या लोकांमध्ये 10 वर्ष झाले गेले, काय कामं रखडलेले ते मला कामं बघायचे. ते कोण आलं कोण गेलं त्याच्याबरोबर मला काही घेणं देणं नाही. मी माझ्या लोकांच्या ज्यांनी मला निवडून दिलंय त्याच्यासाठी काम करणार आहे आणि त्यांच्या जीवन कसं मी चांगलं करू शकतो त्याच्यामध्ये मी लक्ष देणार आहे.
ठीक आहे, thank you.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.